नंदिनी मथुरे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलांची शोधमोहीम जारी. लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी काश्मीरात दाखल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रातले सुमारे 500 पर्यटक राज्यात सुखरूप परतले. पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्कार कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व्हॅटिकन सिटीच्या दौऱ्यावर. आणि उत्तर सिक्कीममध्ये संततधार पावसामुळे लाचेन चुंगथांग रस्त्यावर मुंशिथांग इथे मोठ्या प्रमाणात भूस्खलन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंध असलेल्या लष्कर ए तय्यबाच्या 3 दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्यांना एकूण 60 लाख रुपयांचं बक्षीस पोलिसांनी जाहीर केलं आहे. या दहशतवाद्यांवर प्रत्येकी 20 लाखांचं इनाम पोलिसांनी ठेवलं आहे. पोलिसांनी तिन्ही संशयित हल्लेखोरांची रेखाचित्र जारी केली आहेत. लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आज सकाळी श्रीनगरला पोहोचले. पहलगामजवळ बैसरन इथे प्रत्यक्ष हल्ल्याच्या ठिकाणी ते भेट देण्याची शक्यता आहे. सुरक्षा दलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक होईल. हल्लेखोर दहशतवाद्यांना पकडण्याच्या कामाचा आणि सुरक्षा स्थितीचा आढावा ते घेतील. पहलगाम हल्ल्यानंतर नौगाव, कुपवाडा तसंच जम्मूतल्या राजौरी आणि पूंछ भागात पाकिस्तान प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपार शस्त्रसंधीचं उल्लंघन करत असल्याचं वृत्त आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधाचे पडसाद देशभरात अजूनही ठळकपणे उमटत आहेत. अनेक ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे दहशतवादाचा निषेध करत मोर्चे काढले, तर अनेक ठिकाणी उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात आला. दिल्लीतही आज व्यापाऱ्यांनी बंद पाळला आहे. दरम्यान पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानविरोधात केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या उपाययोजनांअंतर्गत व्हिसा रद्द करण्याची तरतूद पाकिस्तानच्या हिंदू धर्मीय नागरिकांना लागू होणार नाही, असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांकडून व्यापक शोध मोहिमा राबवल्या जात आहेत. उत्तर काश्मीरच्या बांदीपोरा जिल्ह्यात बाजीपोरा कुलनार वनक्षेत्रात काही दहशतवादी लपून बसल्याची खबर मिळाल्यानं पोलीस आणि लष्कराच्या संयुक्त पथकानं या भागातली घेराबंदी अधिक कठोर केली आहे. आज सकाळी दोन्ही बाजूंकडून जोरदार गोळीबार झाला. दरम्यान पंजाबच्या फिरोजपूर क्षेत्रात तैनात असलेला सीमा सुरक्षा दलाचा एक जवान चुकून पाकिस्तानच्या हद्दीत गेल्यानं पाकिस्तानी सैन्यानं त्याला ताब्यात घेतलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधली वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय विमान कंपन्यांना पाकिस्तानच्या हवाई क्षेत्राचा वापर करण्यास बंदी घालणार असल्याचं पाकिस्ताननं म्हटलं आहे. त्यामुळे भारतातली नोंदणीकृत विमानं तसंच भारतीय कंपन्यांच्या मालकीची किंवा भाडेतत्वावर घेतलेली विमानं पाकिस्तानच्या हवाई क्षेत्राचा वापर करू शकणार नाहीत. उत्तर अमेरिका, ब्रिटन, युरोप आणि मध्य पूर्वेकडची एअर इंडियाची काही उड्डाणं पर्यायी विस्तारित मार्गानं जातील, असं एअर इंडियानं म्हटलं आहे.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना शोधण्यासाठी भारतानं केलेल्या कोणत्याही कारवाईला ब्रिटनचे खासदार बॉब ब्लॅकमन यांनी पाठिंबा दिला आहे. या हल्ल्यात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी लंडनमधल्या भारतीय उच्चायुक्तालयात आयोजित केलेल्या शोकसभेत ते बोलत होते. पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवादी तळांना नष्ट करण्यासाठी केलेल्या कोणत्याही लष्करी कारवाईत ब्रिटनमधले सर्व राजकीय पक्ष भारत सरकारसोबत एकजुटीनं उभे राहतील, अशी आशाही ब्लॅकमन यांनी व्यक्त केली. या शोकसभेला केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन आणि MAHARASHTRA चे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट उपस्थित होते. सर्वांनी काही क्षण मौन पाळून मृतांना श्रद्धांजली वाहिली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर गेल्या 2 दिवसात MAHARASHTRAतले सुमारे 500 पर्यटक राज्यात सुखरूप परतले आहेत. राज्य सरकारनं या पर्यटकांसाठी 2 विशेष विमानांची व्यवस्था केली होती. त्यातून 184 पर्यटक काल MUMBAIT दाखल झाले. आणखी 232 प्रवाशांसाठी आज एका विशेष विमानाची व्यवस्था राज्य सरकारनं केली आहे. काश्मीरमध्ये अडकलेल्या MAHARASHTRAच्या पर्यटकांना परत आणण्यासाठी मंत्रालय, मुख्यमंत्री कार्यालय आणि MAHARASHTRA सदनातला कक्ष अशी त्रिस्तरीय यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी होण्यासाठी आणि भारत सरकार आणि जनतेच्या वतीनं शोक व्यक्त करण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 2 दिवसांच्या व्हॅटिकन सिटी दौऱ्यावर रवाना झाल्या. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू आणि राज्यमंत्री जॉर्ज कुरियन तसंच गोवा विधानसभेचे उपाध्यक्ष जोशुआ डिसुझा त्यांच्यासोबत आहेत. राष्ट्रपती मुर्मू व्हॅटिकन सिटीमधल्या सेंट पीटर बॅसिलिका इथं पोप फ्रान्सिस यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहतील. उद्या त्या जगभरातल्या मान्यवरांसह पोप यांच्या अंत्यसंस्कार कार्यक्रमात सहभागी होतील. यामुळे देशभरात उद्या दुखवटा पाळण्यात येणार आहे. पोप फ्रान्सिस यांचं 21 एप्रिलला व्हॅटिकनच्या कासा सांता मार्टा इथल्या त्यांच्या निवासस्थानी वयाच्या 88व्या वर्षी निधन झालं. गेल्या फेब्रुवारी महिन्यात कर्मचारी राज्य विमा अंतर्गत 15,43,000 नवीन कर्मचाऱ्यांनी नोंदणी केली आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयानं आज ही माहिती प्रसिद्ध केली. यापैकी 7,36,000 कर्मचारी 25 वर्षांपेक्षा कमी वयोगटातले आहेत. गेल्या फेब्रुवारीत 23,000हून अधिक नवीन आस्थापनं या योजनेअंतर्गत विमा कवचाच्या परिघात आणण्यात आली.
सामाजिक कार्यकर्ता मेधा पाटकर यांना दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना मानहानी प्रकरणी दिल्ली पोलिसांनी आज दिल्लीच्या निजामुद्दीन भागातून अटक केली. न्यायालयानं दिलेल्या आदेशांचं पालन न केल्यामुळे दिल्लीतल्या एका न्यायालयानं 2 दिवसांपूर्वी त्यांच्या नावे अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं होतं. त्यानंतर आज त्यांना अटक झाली आणि दिल्लीतल्या साकेत न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. पाटकर यांनी हमीपत्र दाखल करून नुकसान भरपाईची रक्कम जमा केल्यावर त्यांची सुटका करावी असे आदेश साकेत न्यायालयानं दिले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियन सैन्यानं युक्रेनच्या कीववर नुकत्याच केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. या हल्ल्यात 12 जण मृत्युमुखी पडले होते, तर 90 जण जखमी झाले होते. ट्रम्प यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना फोन करून हल्ले थांबवण्याचं आवाहन केलं. भारतीय लष्कर आणि सौदी अरेबियाचं लष्करी दल यांच्यातली कर्मचारी पातळीवरची प्रारंभिक चर्चा आज नवी दिल्लीत झाली. यावेळी वार्षिक संरक्षण सहकार्य कार्यक्रमावर विशेष भर होता. संयुक्त सराव, मिलिटरी प्रशिक्षण, डोमेन तज्ज्ञांची देवाणघेवाण, युद्धक्षेत्र व्यवस्थापन पद्धती अशा विषयांवर प्रामुख्यानं चर्चा झाली. नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर आजपासून दुसरी आशियाई योगासन विजेतेपद स्पर्धा सुरू होत आहे. 3 दिवस म्हणजे 27 तारखेपर्यंत चालणाऱ्या स्पर्धेत 21 आशियाई देशांमधले 170हून अधिक योगपटू सहभागी होणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 27 एप्रिल रोजी आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून देशविदेशातल्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी होणाऱ्या या कार्यक्रमाचा हा 121वा भाग असेल. उत्तर सिक्कीममध्ये संततधार पावसामुळे लाचेन चुंगथांग रस्त्यावर मुन्शिथांग इथे मोठ्या प्रमाणावर भूस्खलन झाल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. त्यामुळे आज उत्तर सिक्कीमसाठी पर्यटनाचे कोणतेही परवाने जारी केले जाणार नसून पूर्वी जारी केलेले परवानेही रद्द करण्यात आले आहेत. गंगटोक ते चुंगथांग हा रस्ता सुरू असून लाचेन किंवा लाचुंग इथून प्रवास करणारे लोक गंगटोकपर्यंत परत येऊ शकतील. मुन्शिथांग इथे रस्त्याच्या दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती मांगनचे जिल्हाधिकारी अनंत जैन यांनी दिली आहे. हवामान. देशाच्या वायव्य भागात पुढचे 3 ते 4 दिवस उष्णतेच्या लाटेची परिस्थिती राहील अशी शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. छत्तीसगड, पश्चिम बंगाल, सिक्कीम, बिहार, ओडिशा, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि तेलंगण इथे उद्यापर्यंत उष्णतेच्या लाटेची परिस्थिती राहील. पश्चिम बंगाल, सिक्कीम, आसाम आणि मेघालयात येत्या रविवारपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलांची शोधमोहीम जारी. लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी काश्मीरात दाखल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रातले सुमारे 500 पर्यटक राज्यात सुखरूप परतले.
पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्कार कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व्हॅटिकन सिटीच्या दौऱ्यावर. आणि उत्तर सिक्कीममध्ये संततधार पावसामुळे लाचेन चुंगथांग रस्त्यावर मुनशिथांग इथे मोठ्या प्रमाणात भूस्खलन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.